जायचं खरं, पण कोणत्या प्रकारचा माल घेतलाय सांगितलं पाहिजे, नाहीतर तो परत तुझ्या तिकडनं ओरडेल बघ.
सांगितलंच पाहिजे. संदीप माल झालाय बघ थोडा घट्ट.
काय म्हणाली?
संदीप माल झालाय बघ थोडा घट्ट.
लक्ष दे रे बाबा.
जराशी जरी शिंकले होतो लगेच लट्ट.
म्हणते थंडीत माल झालाय थोडा घट्ट.
माझा माल आहे शेंबडावानी घट्ट.
बाई, त्याचा अक्षयला सांभाळून ठेवा ना तर थंडी लागेल. म्हणते थंडीत माल झालाय माझा घट्ट. आता होतो का कधी? अगं आता माल तरी कोणता घेतलाय?
दही.
मला वाटलं काही. हो पाटी बाई, नजर लागायची हिला.
मावशी काढून गायची धारा.
बाई गा, काय करतेस?
मावशी आईची धारा.
असं बोल की मला वाटलं काढून गायच्या जरा, असं बोल. घाबरते की नाही मी?
काढून गायची धारा, माड भरलाय सारा.
काढून काढून गायच्या जरा, माल भरलाय जरा.
माड भरलाय सारा. अरे मावशी हात घालून बघ.
आता कुठे घालू?
अगं मावशी माठात.
असं बोल, मी घाबरते ग बाय.
अरे लागेल तुझ्या हाताला.
हात तर घालून बघ म्हणते, लागेल तुझ्या हाताला. अगं या हात घालायला टपले, त्याच्या हाताला लावू नको तू. अगं आता माल तरी कोणता घेतला?
मावशी तू.
नशीब आधी. हो पाटी, हा आला कोकणचा दिवटा. आता तुला माईक पण खाली करू शकत नाही मी.
गिजा गिजा.
अगं तू कोणता माल घेतला? अगं मी कधीच पाहिला नाही असा माल आहे तुझा. अगं कोणता? तू आता सर्वांसमोर जाऊन वाग. अगं नमस्कार करायला तुला काय वाटलं? हो पाटी, ही पण लय लबाड आहे. शुभमरावांची आली.
कंडक्टर आहे कंडक्टर.
लाजू नको. तू पण जाशील लगेच धावत,
नाही नाही जाणार.
नाही तर परत आहेच तिथे बाजूला.
समोरच आहे.
नाही नाही येणार धावत. अगं तू कोणता माल घेतला?
अगं मावशी मी घेतलं फालुदा.
आता फालुदा आला. शुभमराव, फालुदा आणला इथं. अगं कुणाचा?
अगं ते पुढे बसलेत ना शुभमराव त्यांचं.
त्याचा फालुदा त्यांच्याकडे राहू दे. हो पाटी, काय बा खरं नाही, एक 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 शेंबूड काढून जाते. अगे राधे,
काय ग मावशी?
आता तू पुढे बघू नको, नाही तर तिसरा कोणतरी येईल. सिद्धू. अगे राधे, आपण वेगवेगळ्या प्रकारचा माल घेतलेला आहे. लवकर जाऊन लवकर येऊया.
ठीक आहे.
अगं मावशी,
काय ग, काय झालं?
अगं मावशी, मी एक तुला विचारू का?
आता तू मला काय विचारणार? हे सगळेच विचारायला टपले.
अगं मावशी, ही साडी कोणी घेऊन दिली ग?
अगो बाई, अगं ही साडी
ओमकारनी.
कोणी दिली असेल सांगा बरं?
ओमकार.
नाही, राजू दळवी आहेत ना.
अगं मावशी, मग हे ब्लाऊज कोणी शिवून दिलं?
इथं काय?
आता ब्लाऊज कुणाचं सांगू? तुझी लग्न नाही वाटतं झालं अजून. अगं ये राधे, हे ब्लाऊज आहे ना, आनंद विचार आहेत ना, त्यांनी दिलं.
अगं मावशी, मग हे मंगळसूत्र कोणाच्या नावाचं?
आता हे मात्र विचारू नकोस. हे सगळे बसलेत ना, तिने एकमेकाला फसवून दिलंय. तुम्हाला काही मी नेणार नाही, घाबरू नका. सोन्याचा आहे रे. अगं राधे, असे वेगवेगळ्या माल दिला मला पण यांनी शृंगार करण्यासाठी बघ.
अगं मावशी, तू आम्हा मुली मुलींचं विचारून घेतलं, तो घेवा तुझ्या मालाचे नाव सांगणार.
अगं माझं काम, म्हातारी माणूस कशात काय फटक्यात पाय, आणि माझ्या मालाला तर टोपीवाला तरी विचारेल काय?
अगं मावशी,
गायब झाला की काय? रे बाबा तुषार बघू नको रे.
अगं मावशी, आताच्या घरात म्हाताऱ्या बायकांचाच मला भाव असतो बघ.
काय म्हणतेस काय?
हो ग.
मग मी माझा माल सांगू?
हो.
बाबा व्हायरल करू नको.
नाही ना.
अगं रातभर आम्ही दोघांनी घुसळलो.
अगं काय?
आता थांबशील की नाही, तो पण येऊ दे की पुढे. अगं रातभर आम्ही दोघांनी घुसळलो, मग वरती आला फेस. आता लाजला बघ कसा होतच की नाही. रातभर आम्ही दोघांनी घुसळलो, मग वरती आला फेस. तो फेस काढून टाकला आणि मग मी माझा माल झाकला.
अगं मावशी, अशा माळाचे नाव तरी काय?
अगं तुला नाही समजलं? अगं रातभर आम्ही दोघांनी घुसळलं की नाही?
नाही.
अगं रातभर आम्ही दोघांनी घुसळलं म्हणजे दही, आणि रवीच्या दाढीने जेव्हा घुसळलं तेव्हा वरती लोण्याचा फेस आला. तो बाजूला करून आम्ही माल घेतला. तू घाबरला बघ किती. अगं राधे, हा यमुनेचा काठ सहज आणि सोपा जावा यासाठी शृंगार गीत घेऊया.
ठीक आहे.
भल्या पहाटेला या सजनी.